नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मित्रांनो, उसळीनंतर सोन्यात घसरण, दहा ग्रॅमची काय आहे किंमत आणि चांदी आज पण सुस्तावली. जाणून घेऊया आजचे नवीन दर काय असतील, चला तर बघूया. मित्रांनो, सोन्यात उसळीनंतर पुन्हा स्वस्ताई आली आहे, तर चांदी अजूनही सुस्तावली आहे. चांदीत जितकी वाढ झाली तितकीच घसरण झाली, त्यानंतर किमती मोठा बदल झाला नाही. पण या आठवड्याच्या दोन्ही धातूने चढ उताराचे सत्र दिसले. आता अशा आहेत मौल्यवान धातूच्या किमती, चला तर बघूया. मित्रांनो, राज्यात सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला, सर्व मडवं हटले, पण सोने आणि चांदीच्या किमतीबाबतचा सस्पेन्स दूर झालेला नाही. पण दोन्ही धातू किमतीबाबत धडसोड करताना दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून दोन्ही धातूत चढ उताराचे सत्र आहे. दोन्ही धातूंना अजून एकतर्फी चाल चालता आलेली नाही. पण या आठवड्याच्या सुरुवातीला दोन्ही धातूत पडझड झाली, त्यानंतर त्यात उसळी आली. चांदीला तीस नोव्हेंबरपासून सूर गवसला नाही, पण सोन्याने मंगळवारी उसळी घेतल्यानंतर काल किमती स्थिरावल्या, तर आज सकाळच्या सत्रात किमतीत घसरणीचे संकेत मिळत आहे. आता अशा आहेत मौल्यवान धातूच्या किमती, चला तर बघूया. मित्रांनो, मागील आठवड्यात सोने हजार रुपयांनी वधारले तर पाचशे रुपयांनी घसरले. या सोमवारी सोन्याच्या किमतीत सहाशे पन्नास रुपयाची घसरण झाली, तर दुसऱ्या दिवशी मंगळवारी सोने चारशे तीस रुपयांनी वधारले. काल सोन्याच्या भावात बदल दिसला नाही, पण गुड रिटर्न वेबसाईटनुसार आता बावीस कॅरेट सोने एकाहत्तर हजार चारशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव सत्याहत्तर हजार नऊशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. मित्रांनो, सोन्या चांदीच्या किमती तुम्हाला घर बसल्या पण जाणून घेता येईल. सोने चांदीचे ताजे भाव जाणून घेता येते. त्या स्थानिक कर इतर करांचा भर पडतो, त्यामुळे शहरानुसार किमतीत तफावत दिसून येते. इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार I B J म्हणते की केंद्र सरकारने जाहीर केलेल्या सुट्ट्या शनिवार आणि रविवार हे दिवस सोडून तुम्ही हे दर जाणून घेऊ शकता. त्यासाठी ग्राहक एकोणनव्वद पंचावन्न सहासष्ट चौवेचाळीस तेहतीस या क्रमांकावर मिस कॉल देऊन सर्व कॅरेटचे भाव जाणून घेता येतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.